Hello friends, welcome to Learn English YouTube channel. आज आपण शिकणार आहे ई, ज्याला ज्याचा उच्चार ए निघतो. तर ह्या ई फॅमिलीचे व्ही सी आणि C V C word. V C म्हणजे वोवेल्स प्लस कॉन्सोनंट. उदाहरणार्थ ई प्लस एन बरोबर एन, ई प्लस टी बरोबर एट. तर असे आपण आज शब्द बघणार आहोत आणि याच शब्दापासून आपण तयार करू सी व्ही सी वर्ड म्हणजे पेन, मेन, बेड, लेग. तर मजेत इंग्रजी शिकण्यासाठी तयार आहे ना? चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, आज आपण शिकणार आहे ई, ज्याचा उच्चार काय होतो ए. तर या फॅमिलीचे आपण व्ही सी आणि सी व्ही सी वर्ड आपण शिकणार आहेत. व्ही सी म्हणजे वोवेल्स प्लस कॉन्सोनंट. उदाहरणार्थ ई प्लस एन बराबर एन. तर या ईचा उच्चार काय निघतो? ए निघतो आणि नचा उच्चार न, म्हणून याचं याला काय म्हणायचं आपण? एन. तसंच आता आपण शिकू. जसं बघा, ई म्हणजेच ए प्लस टी, तर एट. काय म्हणायचं याला? एट. ई प्लस जी, ईला काय म्हणतो? ए आणि जीला म्हणतो ग, तर याचा उच्चार काय निघणार? एग. नंतर ई प्लस डी, तर याचा उच्चार काय निघणार? एट. ई प्लस बी, याचा उच्चार निघणार एब. तर चला आता हे सर्व शब्द आपण वाचू. चला तुम्ही माझ्या पाठोपाठ वाचा, म्हणा एन, एट, एग, एड आणि एब. आता ई म्हणजेच ए पासून तयार होणारे आपण काय करणार आहे? सी व्ही सी वर्ड आपण शिकणार आहे. सी म्हणजे कॉन्सोनंट, व्ही म्हणजे वोवेल्स आणि सी म्हणजे कॉन्सोनंट. तर आपण याच्यापासून आता तयार करू. बघा, आता आपण एन हा शब्द वाचला, तर तुम्ही पाठ करून घ्या यांचे उच्चार. तर बघा, आता या एनच्या समोर आपल्याला एक काय लावायचा आहे? सी. सी म्हणजे कॉन्सोनंट लावायचा आहे आणि शब्द तयार करायचे आहे. जसं बघा, डी म्हणजे एनच्या समोर काय लावलेलं आहे आपण? डी. तर कसा उच्चार करायचा? डी प्लस एन म्हणजे काय होणार? डेन. एच प्लस एन बराबर काय होणार? हेन. कारण एचचा उच्चार काय निघतो? तर ह निघतो. तुम्ही जर सर्वात पहिला व्हिडिओ बघितला नसेल फोनिक साऊंडचा, तर तो तुम्ही बघून घ्या, कारण phonic sound जर तुम्हाला माहीत असले तरच तुम्हाला इंग्रजी वाचता बोलता येणार, नाहीतर येणार नाही. नंतर बघा, आता समोरचा शब्द आहे एम प्लस एन बराबर काय होणार? मेन. मेन काय होणार? कारण एमचा उच्चार काय आहे? तर म आहे आणि हे एन, तर काय होणार? Men. P plus N pen, T plus N ten, Y plus N म्हणजे येन, कारण वायचा उच्चार काय निघतो? य, तर य प्लस एन बरोबर येन. एल प्लस एन बराबर लेन, बी प्लस एन बराबर बेन. आता आपण बघू एट.
आता एटच्या पुढं समजा जी लावला, जी म्हणजे ग, तर काय होणार? जी प्लस एट म्हणजे गेट. जे प्लस एट, आता जचा उच्चार निघतो, जेचा उच्चार निघतो ज, तर काय होणार? जे प्लस एट म्हणजे ज आणि एट, तर काय होणार? Jet. N plus eight net. P plus eight pet, कारण पीचा उच्चार काय आहे? प आहे म्हणून पेट. डब्ल्यूचा उच्चार आहे व म्हणून डब्ल्यू प्लस एट म्हणजे व प्लस एट बराबर wet. L plus L, L plus eight, एलचा उच्चार ल आणि हे एट, तर काय होणार? लेट. बीचा उच्चार काय आहे? ब, तर ब आणि एट बराबर बेट. एसचा उच्चार काय आहे? स आणि हे एट, तर काय होणार? सेट. ए ग. आता आपण एकचं पाहू. आता बघा इथं बी आला, बीचा उच्चार काय आहे? ब आहे, तर बी प्लस एक बराबर बेग. केचा उच्चार येतो क आणि ई जी म्हणजे एक, तर काय होणार? केक. एल म्हणजे ल आणि हे एक म्हणजे लेग. पीचा उच्चार प आणि एक म्हणजे काय होणार? पेग. एमचा उच्चार येतो म आणि हे एक म्हणजे काय होणार? मेघ. एनचा उच्चार येतो न आणि हे एक म्हणजे काय होणार? नेग. व्हीचा उच्चार येतो व आणि हे ई जी म्हणजे एक, तर काय होणार? वेज. एसचा उच्चार येतो स आणि हे ई जी म्हणजे एक, मग काय होणार? सेग. तर आता आपण काय करू, हे सर्व शब्द एक वेळा वाचून घेऊ. तुम्ही पण माझ्या पाठोपाठ वाचा आणि तुम्ही आपल्या वहीमध्ये म्हणजेच नोटबुकमध्ये लिहून घ्या, म्हणजे काय होणार, तुम्हाला वाच सरावासाठी तुम्हाला शब्द मिळून जाणार. तर चला म्हणा, डे den, hen, men, pen, ten, yen, lane आणि बेन. आता इकडचे वाचू. चला म्हणा माझ्या पाठोपाठ, get, jet, net, pet, wet, let, bet आणि सेट. आता आपण वाचू इकडचे शब्द. चला म्हणा माझ्या पाठोपाठ, bake, cake, leg, peg, make, neck, veg आणि सेक. आता आपण काय करू, ई डीचे वाचू. ई डी म्हणजे एट, तर एटच्या पुढं काय लावायचं आपल्याला, एक सी वर्ड लावायचा. सी म्हणजे कॉन्सनंट. एटच्या पहिला आपण लावू, सर्वात पहिले लावू बी, तर काय होणार मग, बी म्हणजे ब आणि हे ई डी म्हणजे एट, तर ब आणि एट काय होणार, बेट. तर एफ, एफ म्हणजे फ, फ आणि एट म्हणजे फेड.
तसंच एल म्हणजे ल आणि ल म्हणजे ल आणि एट म्हणजे लेट. आर म्हणजे र आणि हे एट तर काय होणार? रेड. टी म्हणजे ट आणि हे एट म्हणजे काय होणार? टेट. डब्ल्यू म्हणजे वे, डब्ल्यू म्हणजे व आणि हे एट म्हणजे काय होणार? वेट. तसंच आता आपण पाहू एफ सोबत. एफ सोबत एक कॉन्सनंट लावायचा, जसं डब्ल्यू, डब्ल्यूचा उच्चार व, तर मग काय होणार? व आणि हे एट म्हणजे काय होणार? वेब. हे व आणि हे एफ म्हणजे काय होणार? वेब. डीचा उच्चार काय येतो? ड. हे ड आणि हे एफ म्हणजे काय होणार? डेब. हे एफ म्हणजे फ आणि हे एब म्हणजे फेब. टी म्हणजे ट, टीचा उच्चार ट आणि हे एफ म्हणजे काय होणार? टेब. पीचा उच्चार प, मग काय होणार? पी आणि एफ म्हणजे पेब. केचा उच्चार क आणि एफ म्हणजे केब. आता हे सर्व का करू आपण एकाच वेळी वाचून घेऊ. तर तुम्ही पण माझ्या पाठोपाठ वाचा, असं समजू नका की नाही म्हटलं तर काय होणार. जर तुम्ही नाही म्हटलं तर तुम्हाला इंग्रजी बोलता पण येणार नाही आणि वाचता पण येणार नाही. तर तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणा. चला म्हणा, bed, fed, laid, red, ted, wet, lane, web, deb, feb, tab, wet, peb आणि केब. अजून एक वेळा वाचून घेऊ आपण. चला म्हणा, bed, fed, laid, red, ted, wed, lane, web, deb, feb, tab, wet, peb आणि केब. तर अशा प्रकारे आपण काय केलं, ई ई म्हणजेच ईचा उच्चार का निघतो तर ए निघतो. तर याचा आपण काय केला, आज सराव केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना ह्या इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा.